Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. आज बनवूया मस्त अशी दाशी आणि दाशीचं पीठ बी कसं बनवायचं भिजू घातलेलं ती बी बघा व्हिडिओ. चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेलं आहे उडदाची डाळ. तर कसं भिजू घालायचं ते दाखवणार आहे मी. तर इथं बघा एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे, बघू शकता ही ग्लास आहे. तर ह्याच्यात वतूया. इथं घेतलेलं आहे बघा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, थोडीशी कमी आहे गलसाला, बघू शकताय तुम्ही, थोडीशी कमी आहे. तर ती भेजात वतूया. थोडीशी बघा तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्ध्याला बी अर्ध कम आहे, बघू शकताय तुम्ही, ह्याप्रमाणे घेतलेला आहे, ती बी वतूया ह्याच्यात. इथं बघा 3 चमच का नाही मेथी दाणा घेतलेला आहे, ह्यानं चांगले क्रिस्पी होतात आपले डोसा. चमच्याने बघा 3 चमचा घेतलेले आहेत मेथी. हे आपण तांदूळ, तर तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे मी. तर असं गच्च भरून घ्यायचं एक. आता हे गलस घेतलेले आहेत बघा तांदूळ. आता आपण स्वच्छ धुवून भिजू घालूया. मिक्स करून घेऊया हाताने. हे पहा सगळं मिक्स करून धुवून ठेवूया. तर धुवून घेऊया आपण स्वच्छ असं घसा घसा घासून का नाही धुवायचं. तांदूळ कधी कधी पॉलिश केलेलं असते बघा, असं धुतलं का नाही सगळं निघून जाते पांढरं, बघू शकताय तुम्ही. बघा किती घाण असं पांढरं निघा लागले, घाण तर नाही पांढरं आहे सगळं तर आहे, औषध लावलेलं असते ना तांदळांना. तर स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, याला झाकून आता आपण 5-6 तास भिजू घालूया, मग मिक्सरला लावूया. तर बघा सकाळी भिजू घातलं होतं आपण, मस्त असं भिजलेलं आहे, बघू शकताय. डाळ बी छान भिजलेली आहे, हो का बघा मस्त भिजले, तांदूळ बी छान असं भिजलेला आहे. तर आता आपण मिक्सरला लावून घेऊया. तर असं घ्यायचं आणि तांदूळ बी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे बरं का, सकाळी घातलं होतं ते पाणी सगळं काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मिक्सरला लावून घेऊया. थोडं थोडं पाणी वतून. थोडंसं पाणी वतून मिक्सरला लावून घेऊया. तर बघा असं थोडंसं पाणी वतून लावायचं मिक्सरला. आणि एका ताईंच्या कमेंट होत्या की ताई कसं दाशीचं पीठ भिजू घालायचं आम्हाला जरा दाखवा म्हणताना, त्यांच्या रिक्वेस्टचा व्हिडिओ बनवलेला आहे.
तर बघा मस्त असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. बघू शकता इथं डब्यात वतलेलं आहे. एक स्टीलच्या डब्यातच वतायचं आणि ह्या प्रकारे बघा बारीक करून घेतलेलं आहे. असं लय बी बारीक करायचं नाही, बारीक एकदम रवा असते बघा तसं केलेलं आहे मी. बघू शकताय तुम्ही, एकदम बारीक रवा असते की नाही त्या पद्धतीने मिक्सरला लावलेला आहे. जास्त बी बारीक करायचं नाही. तर आता सगळं असं वतून घेते आणि एक झाकण लावून खाली एका बुट्टी ठेवायची आणि बुट्टीवर हे ठेवायचं, म्हणजे कधी कधी पीठ जास्त फुलतं या फुललं तरी बी त्या ह्याच्यात पडतंय बुट्टीत. आता ह्याला झाकण लावून ठेवून देऊया आपण. खाली एक बुट्टी ठेवते मी, उद्या सकाळी भेटूया. तोपर्यंत बाय. बघूया आपलं पीठ भिजलंय का. बघा मस्त असं पीठ भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती वर आलंय पीठ. बघा किती छान भिजलंय. आता किती लागतंय तेवढं आपण काढून घेऊया. किती बनवायचे दाशे तेवढं काढून घ्यायचं, बाकी तसंच ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, बिन मीठ घालता आहे ना. आणि जेव्हा बनवायचं तेव्हा काढून बनवू शकताय. आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, थोडंसं वतूया पाणी. बघूया पीठ पातळ किती आहे किती घट्ट आहे त्याच्या हिशोबाने वतूया पाणी. तर असं छान असं हलवून घेऊया. आता तुम्ही ह्या पिठाची इडली बी बनवू शकताय, आप्पे बनवू शकताय, डोसा बनवू शकताय. छान पीठ फुललेलं आहे बघा, इनो घातल्यावर पीठ दिसायला लागलंय, जवळनं दाखवले तुम्हाला एकदम, बघू शकताय तुम्ही. असं करून घेऊया असं, आणि बरोबर आहे पीठ, बघू शकताय. आता जास्त पाणी ना अजिबात वतायचं नाही. गॅसवर ठेवलेलं आहे, तवा ठेवलाय, छान असा गरम झालाय तवा. 2 चम्मच बघा छान असं पसरून घेऊया. थोडंसं दाशीला तेल लावूया, कडेने बी असं सोडायचं. बघा कसं आपल्या आपण निघायला लागलंय कडेने. तर बघूया आपण भाजल्या का. तर मस्त झाल्या, बघू शकताय तुम्ही. बघा काय कलर बिलर किती मस्त आलाय बघू शकता, आणि किती जाळीदार झालेले आहे दाशी.
काढून घेऊया. बघू शकता किती मस्त दोन्ही साईडने. आणि एक दाखवते तुम्हाला. तर एक चम्मच आहे म्हणून दोन ही केलेलं आहे. तर मस्त असं पसरून घेऊया. आता ही इडली तर बी बनवली तर खूप छान होते. आप्पे बी बनवा तुम्ही. तेल बघितलंय तुम्ही, मी खाली तव्याला अजिबात तेल सुद्धा लावलेलं नव्हतं, तरी बी आपली दाशी एकदम चिटकलेली नाही, काय नाही, किती मस्त झाल्या बघू शकताय. आणि किती मऊ बी आहे, क्रिस्पी बी आहे, मस्त झालेले आहे दोन्ही साईडने. बघा कलर बी खूप छान आलेला आहे. तर आता बघूया आपण. बघा मस्त झालेले आहे. आता सगळ्या दाशी असेच करून घेते. अशा दाशी बनवून रेडी आहेत, बघू शकताय तुम्ही किती छान झालेत आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.